गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील बाजार समितीच्या सभापती पदाचा कार्यभार पुन्हा एकदा शेषराव नाना जाधव यांनी प्रशासक किरण चौधरी यांच्याकडून घेतला आहे. यामुळे आमदार प्रशांत बंब यांची किमया भारी, एकाच पंचवार्षिकमध्ये नानांची तिसऱ्यांदा सभापती पदाची वारी अशी चर्चा सध्या तालुक्याभरात रंगली आहे. दरम्यान विरोधकांनी बत्तीस तारखेला संचालक मंडळ अस्तित्वात येईल अशी उपहासात्मक टीका केली होती. मात्र आमदार प्रशांत बंब, आमदार रमेश बोरनारे यांनी कायदेशीर लढाई जिंकलेली असून विरोधकांची उपहासात्मक टीकेला आमदार प्रशांत बंब, आमदार रमेश बोरनारे यांच्या संचालक मंडळांनी उत्तर देत बाजार समिती पुन्हा ताब्यात घेऊन विरोधकांना सणसणीत चपराक देखील दिली आहे.
दहा महिन्यापासूनचा प्रशासकीय कार्यकाळ आज संपला असून संचालक मंडळाला आज पदभार देण्यासाठी शासनाचे पदाधिकारी, शासनाचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. हा एक योगायोग आहे आणि हा पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा तीनशेवा जयंती महोत्सव आपण या ठिकाणी साजरा करतो. या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी हजर झालात. आपल्याला सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि गेल्या दहा महिन्याच्या कार्यकाळातली जी तपश्चर्या झाली त्या तपश्चर्याची चर्चा आपण नंतर करूया, ठीक आहे ना? काही जाहीर बोलायची गरज नाही. हा, या निमित्तानं आपल्या संचालक मंडळाची आठवण येते आणि आपले ते एक संचालक गेले त्यांनाही आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करूया. त्यांच्या आठवणींना थोडं टप्प्यात होतो माणूस, परंतु परमेश्वराच्या मनात जे असतं ते होत असतं, त्याला काही पर्याय नसतो. आणि त्या निमित्ताने त्यांनाही आपण या ठिकाणी श्रद्धांजली देऊया.
अखेर विरोधकांनी बत्तीस तारखेला सन्मान्य लासूर स्टेशन येथील कृषी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ पुन्हा अस्तित्वात येईल का असा एक बातमी प्रका-, प्रकाशित केली होती. या बातमीच्या अनुषंगाने अखेर एकतीस तारखेला राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीला लासूर स्टेशन येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ आणि सभापती पुन्हा एकदा अस्तित्वात आले आहे. प्रशासकाच्या ताब्यातून चार्ज घेऊन शेषराव नाना जाधव हे एकाच पंचवार्षिकमध्ये पुन्हा तिसऱ्यांदा लासूर स्टेशन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती झाले आहेत.